नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी आपण आज मस्त असं बाजरीचे थालीपीठ बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे काय केलेलं आहे, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, जे नॉर्मल आपण जे भाकरीसाठी वापरतो ते, आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे, म्हणजे थोडंसं बाइंडिंगला धरून ठेवतं ते, घट्ट गोळा मळल्यानंतर असं फाटत नाही किंवा चिरत नाहीत ते थालीपीठ. तर त्याच्यामध्ये आता आपण पालक टाकलेला आहे आणि बारीक चिरलेला कांदा आणि मी ते शेंगदाणे, थोडंसं लसूण हा मिक्सरला थोडंसं बारीक करून घेणार आहे. जास्त पण बारीक नाही केलं, हे बघा ओबडधोबडच केलं आहे. ते छान लागतं मध्ये मस्त असं क्रिस्पी क्रिस्पी दाताखाली येतं ना, जेव्हा आपण थालीपीठ मस्त क्रिस्पी भाजतो त्यावेळेस छान लागतं. त्याच्यानंतर यामध्ये आपण आता ओवा ॲड करणार आहे, हळद, लाल तिखट, एकदम बेसिक्स जे तुमच्याकडे घरी अवेलेबल आहे त्याच्यामधनं एकदम आपण इझी पद्धतीने तयार करणार आहोत. त्यानंतर आपण चवीनुसार याच्यात मीठ टाकायचं आहे. तुमच्याकडे थोडंसं तांदळाचं पीठ असेल तर तेही तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता, ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर हे बघा आता हे व्यवस्थित जे काही टाकलेलं आहे मी यामध्ये साहित्य ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून मी ते पाणी पीठ मळण्यासाठी घेतलेलं आहे. खूप घट्टसर असा गोळा बनवायचा नाही आहे, थोडासा सैल बनवायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा थालीपीठ थापणार आहोत ते थापण्यासाठी इझी जाईल. जर घट्ट बनवलं तर ते थापायला थोडेसे घट्ट होतात आणि जेव्हा आपण भाजतो त्यावेळेस ते थोडेसे रट होतात, त्यामुळे थोडंसं हे जे पीठ आहे ते सैलच ठेवायचं आहे. तर जेव्हाही तुम्हाला कमी भूक असेल त्यावेळेस मस्त हे कुरकुरीत खुसखुशीत करून खाल्ले तर मस्त पोटही भरतं आणि जास्त आपल्याला मेहनत घ्यायची गरज पण लागत नाही जेवण बनवण्यासाठी. तर एक कापड, सुती कापड घ्या, कॉटनचं घेतलं तरी चालेल, त्यावरती मस्त असं ओलं करून घेऊन थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून जे आपण थालीपीठ यावर थापणार आहे ते चिपकणार नाही आहे. त्यानंतर आपण जे पीठ मळून ठेवलेलं आहे त्यामधून एक छोटासा गोळा घेऊन तो असा गोलगोल आकाराचा मळून घ्यायचा आहे. जर हाताला चिपकत असेल तर पाण्याचा वापर आवर्जून करा, मग जेणेकरून आपल्या हाताला ते पीठ चिपकणार नाही. थोडंसं पाणी टाकून घेऊन व्यवस्थित असं मस्त गोल आकारामध्ये हे थापून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित सगळे बोटांनी व्यवस्थित थापून घ्यायचं आहे आणि हळूहळू पसरत चालायचं आहे. आपोआप ते मोठं व्हायला सुरुवात होतं. सगळ्या साईडने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे जाड किंवा कुठे पातळ असं नाही ठेवायचं आहे. सगळे व्यवस्थित बोटांनी पसरून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे, मी कुठेही जाड किंवा पातळ ठेवलेलं नाही आहे. त्यानंतर आपण याला थोडेसे छिद्रे पाडून घेऊया, 2 ते 3, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये तेल घालू शकतो भाजताना आणि मस्त थालीपीठ मस्त असे कुरकुरीत होतं. हे बघा आता थापून तयार झालेलं आहे थालीपीठ. तर आपण आता मी पहिलेच इथे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. त्यानंतर त्यावरती थोडंसं ऑइल स्प्रेड केलेलं आहे.
आणि तवा व्यवस्थित गरम झाला की आपण हे थालीपीठ जे थापलेलं ते टाकून देणार आहे. थोडंसं इथे आता प्रोसेस थोडीशी हार्ड आहे, व्यवस्थित काढून घ्यायचा आहे तो रुमाल. आणि त्यानंतर त्या जे आपले चित्रे आपण केलेले आहेत त्यामध्ये तेल टाकून व्यवस्थित असं त्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनं आता मस्त असे क्रिस्पी भाजलेले आहे. खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी घेऊन येत जाईल. त्यानंतर नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही बनवले, कसे बनले ते. त्यानंतर हे बघा मी दुसरं भाजायला टाकलेलं आहे. व्यवस्थित तेल पसरवून आणि खुसखुशीत आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. हे बघा मस्त तुम्ही कुठल्याही चटणीसोबत किंवा दह्यासोबत हे खाऊ शकता. पौष्टिक पण खूप आहे मस्त, त्यामध्ये व्हेजिटेबल्स पण ॲड केलेले आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.